मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारत सरकारनं वर्ष 2027मध्ये जनगणना घेण्याचा निर्णय अधिसूचित केला आहे. जनगणनेचा पहिला टप्पा म्हणजे घर यादी आणि घरगणना हा टप्पा एप्रिल ते सप्टेंबर 2026 दरम्यान एका महिन्याच्या कालावधीत पार पडेल. जनगणनेचा दुसरा टप्पा फेब्रुवारी 2027मध्ये पार पडणार आहे. महाराष्ट्राच्या जनगणना कार्य संचालनालयानं प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. जनगणनेच्या तयारीचा एक भाग म्हणून पूर्वचाचणी घेतली जाणार आहे. यामध्ये जनगणनेच्या सर्व पैलूंचा समावेश असेल. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्याची म्हणजे घर यादी आणि घरगणनेची पूर्वचाचणी ही दिनांक 10 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये केली जाईल. तसंच स्वगणना करण्याचा पर्याय देखील 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर 2025 या कालावधीत उपलब्ध असेल, अशी माहिती या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. महाराष्ट्र राज्यातील घरयादी आणि घरगणनेची पूर्वचाचणी निवडक 3 नमुना क्षेत्रामध्ये केली जाणार आहे. जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुका, कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा तालुका आणि मुंबई महानगरपालिकेच्या एम पश्चिम प्रभाग ही क्षेत्र पूर्वचाचणीसाठी निवडली आहेत. या नमुना क्षेत्रामध्ये होणाऱ्या जनगणना पूर्वचाचणीसाठी जनगणना अधिनियम 1948च्या तरतुदी लागू राहतील. माहिती संकलनासाठी वाटप केलेल्या क्षेत्रातील घरं आणि कुटुंबांनी जनगणनेसाठी नियुक्त केलेल्या प्रगणक आणि पर्यवेक्षकांना योग्य सहकार्य करावं अशी विनंती या प्रसिद्धीपत्रकात केली आहे. जागतिक कल्याणासाठी सौर